आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्याकडून अवैधरित्या वाळू चोरी व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करून 8,24,000 रुपयाचा वाळू व डंपर असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी संदीप शिंदे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करत पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून अवैध व्यवसाय करणारे इसमाबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कार्यवाही करण्यासाठी सूचित केले होते. त्याप्रमाणे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांचे पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे यांना 13/4/2025 रोजी रात्री उशिरा गोपनीय माहिती मिळाली की हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणाऱ्या रोडवर एका डंपरमधून बेकायदेशीर विनापरवाना वाळू वाहतूक होत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांचे पथक रवाना करून सदर बेकायदेशीर वाळू वाहतूक करणारे डंपरवर छापा टाकून जप्त करण्याचे आदेश दिले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड हे करीत आहेत.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.